पालीफाटा या ठिकाणी देवन्हावे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दहीहंडी आयोजित उत्सव दोन हजार चोवीसचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. पर्व दहावे यावर्षी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लाभले ते भावी आमदार म्हणून सुधाकर भाऊ घारे, भरत काका, अशोक भोपतराव, तालुका अध्यक्ष संतोष जी
प्रसाद दादा, तुम्हाला माहिती आहे की या
खऱ्या अर्थानं ओळख आहे ते आज या ठिकाणी या रंगमंचावरती आपण त्यांना पाहतोय.
बैलमारे, अंकितजी साखरे, श्रद्धा साखरे, बाबू पोटे व नितीन चौधरी व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या दहीहंडी उत्सवाचा
आणि हा योगायोग खरं तर अंकितजी साखरे साहेबांच्या.
असतो, वाहत असतो आणि हसत असतो.
आनंद घेण्यासाठी पालीफाटा या ठिकाणी पोचले व त्या ठिकाणी लाखो हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिकही दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी उपस्थित होते आणि गाण्याच्या ठेक्यावरती सुधाकर भाऊ घारे व अंकित साखरे यांना कार्यकर्त्यांनी जल्लोषात आनंद उत्सव दहीहंडीचा करताना पाहावयास मिळाले. याचा विशेष आढावा घेतला संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोसावी यांनी.
हो हो बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
क्या बात आहे ताई. आणि यांच्यासाठी तुम्ही घाबरायची गरज नाही आहे. जसं महाराजांचं नाव घेतलं ते आज महाराजांचं नाव घेऊन.
गोविंदा पथकाला खूप साऱ्या शुभेच्छा. परत एकदा मी अं, परत एकदा तुमच्यासाठी जल्लोष थोडासा. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आहेत ते आपल्या मुलींना पुढे करतायत आणि त्यांना तो मान देतायत, त्यामुळे खरंच तुमच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप thank you सगळ्या महिलांतर्फे मी तुम्हाला thank you म्हणते. Thank you so much हा मान मुलींना दिल्याबद्दल. ऐंशी टक्के दहीहंड्या आज मुलींनी फोडलेल्या आम्ही पाहिलेल्या आहेत. So thank you so much. आणि इथे आमंत्रित केलं त्याबद्दल खरंच दादांचे मनापासून आभार. आणि अं, कसे आहात सगळे, बरे आहात का? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुधाकर शेटगारे भावी आमदार आम्हाला हवा. सुधाकर शेटगारे भावी आमदार आम्हाला.
पार्टी देवन्हावे आणि अंकित शेठ साखरे मित्रमंडळ आयोजित आज होत होत असलेला दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील आमचे नेते अशोक शेठ पोपटराव, भरतभाई भगत, या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, खऱ्या अर्थाने आज इतक्या मोठ्या संख्येने ज्यांचे दहीहंडीचा कार्यक्रम बघायला आले ते आमचे सगळे सत्कार मूर्ती अंकित शेठ साखरे, या कर्ज खालापूर तालुक्याच्या सभापती, माजी सभापती श्रद्धाताई साखरे, राजेशजी पार्टे, नितीनजी चौधरी, व्यासपीठावर असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने या हंडीसाठी आलेले कर्जत तालुक्याचे असतील, खालापूर तालुक्यातील असतील, रायगड जिल्ह्यातील असतील, जी जी पथकं आलेली आहेत त्या पथकांच्या माध्यमातून आपण सात सहा थर असेल, सात थर असेल, यांची सलामी देत असताना आपल्याला मानवी स्वरूपाचे मनोरे रचत असताना.
घर केलं असे सिने अभिनेते अभिनेत्री प्रशांत नांदेकर आणि नम्रता अत्रे.